मध्यम लहरी 1305 किलोहर्ट्स आणि FM band 102 मेगाहर्ट्सवर हे आकाशवाणीचं परभणी केंद्र आहे. सकाळचे 6:05 झाले आहेत. namskarparbhani अंतर्गत आता ऐकूया विचारशलाका. आज या कार्यक्रमात वैराग्य भावना या विषयावर प्राध्यापक डॉक्टर nayankumaraacharya यांचे विचार.
वैराग्य भावना. मायामोहाने ग्रस्त असलेला माणूस सतत अज्ञान आणि अविद्येमध्ये जीवन जगतो आहे. सर्व प्रकारची धनसामग्री प्राप्त होऊन देखील तो सुखापासून वंचित आहे. धन मिळवूनही माणूस या जगी कधीही सुखी झाला नाही, कारण सुख हे धनाने विकत घेता येत नाही. सुखाची परिभाषा विशाल आहे. सुख हे शरीरापुरते मर्यादित नाही, तर सुखाचा संबंध तसेच आनंदाचा संबंध हा आत्म्याशी आहे. आणि म्हणून धनवैभवाच्या माध्यमाने सुखाची परिकल्पना करणे मात्र व्यर्थ ठरते. यासाठीच वैराग्य हे तत्व अत्यंत मोलाचे आहे. वैराग्य शब्द उच्चारल्याबरोबर साधुवृत्ती किंवा विराग भावना निर्माण झाली अशा प्रकारची व्यक्ती असे म्हणता येत नाही. योगशास्त्रामध्ये वैराग्य शब्दाची व्याख्या करताना महर्षी पतंजली म्हणतात, दृष्ट अनुश्रविक विषय वितृष्णस्य वशीकार संज्ञा वैराग्यम. म्हणजे जे जे पंचज्ञानेंद्रियाच्या माध्यमाने अनुभवले जाते आणि तसेच वेदशास्त्र किंवा इतर ग्रंथांच्या माध्यमाने जे ऐकले जाते त्या सर्व विषयांपासून विराग होणे, वितृष्णा निर्माण करणे, त्याच वशीकार संज्ञेला वैराग्य असे म्हणतात. माणूस जन्माला येतो, पुष्कळ धन कमावतो, परंतु तो सुखापासून मात्र वंचित आहे. सुख हे धनाने प्राप्त न होता त्याला गरज असते ती ज्ञानाची, विचारांची आणि त्याबरोबरच उत्तम आचरणाची. खरे तर धन हे शोभून दिसते त्याच्या योग्य ते उपयोगामुळे. त्याचा उपयोग योग्य प्रकारे होत नसेल तर त्या धनाची किंमत काहीच नसते. यासाठी माणसाने भौतिक धनसंपत्ती किंवा भौतिक साधनामध्ये जास्त गुरफटून न पडता आपण या जगात कशाला जन्माला आलो, येण्याचा उद्देश काय आहे, यासाठी अध्यात्म ज्ञानाची कास धरली पाहिजे. वैराग्याविषयी महत्त्व प्रतिपादन करताना आचार्य भर्तृहरी म्हणतात, भोगे रोगभयम, नाना प्रकारचे भोग आहेत, हे सर्व रोगांनी ग्रासले आहेत. जेवढे जेवढे आम्ही भोग भोगण्याचा प्रयत्न करू त्यांच्या माध्यमाने माणूस रोगी होतो. कुले च्युतिभयम, चांगल्या कुळात जन्म झाला तर सन्मार्गापासून दूर जाण्याचा प्रयत्न होत असतो. म्हणून माणसाने उत्तम कुळ लाभले तरी उत्तम आचरण करावे. पुढे असे म्हटले आहे, वित्ते नृपालात भयम, पैसा खूप मिळाला किंवा धन खूप मिळवले तरी त्याला राज्य अधिकाऱ्यांची भीती असते. तसेच माणसाने नेहमी मौन बाळगले तर तो दैन्य झाला की काय, दीन अवस्थेला प्राप्त झाला की काय याची भीती असते. बळ म्हणजेच शक्ती प्राप्त झाली तर शत्रूंची भीती असते. रूपवान माणूस बनला जरावस्थेची भीती असते. शास्त्र शिकले तर वादांची, विवादाची भीती असते. चांगले गुण आले तर दुर्जनांची भीती असते आणि उत्तम शरीर लाभले तर शरीर हे नष्ट होण्याची भीती असते. या जगामध्ये सर्वं वस्तु भयान्वितम भुवी नृणाम वैराग्यम एव अभयम. या जगातील प्रत्येक वस्तू ही भयाने ग्रासलेली आहे, परंतु खऱ्या अर्थाने वैराग्य हेच सर्वात मोठे अभय आहे. माणूस हा विचार करावयास तयार नाही की आपले जीवन हे फार अल्पायुषी आहे. काळ कधी संपून जाईल काय समजत नाही. प्राप्त झालेले वैभव कधी संपेल याची मोजदाद करता येत नाही. हे जग नश्वर आहे. या नश्वर जगामध्ये राहून शाश्वत विचार आणि आचार बाळगणे गरजेचे आहे. जर आपला कालावधी निघून गेला तर आपली विद्या आणि आपले सर्व वैभव हे फोल ठरणारे आहे. यासाठी वैराग्य भावना बाळगून मानवी जीवनाने आपल्या जीवनाचे सोने करावे. वैराग्य भावना बाळगत सर्व प्रकारच्या भौतिक सुखाचा कमी प्रमाणात आस्वाद घेत अंतिम लक्ष जे आनंद आहे, आत्मिक आनंद, त्या आत्मिक आनंदाला बाळगण्याचा प्रयत्न करावा. वैराग्यम एव अभयम म्हणजेच वैराग्य हे आनंदाचे, निर्भयाचे कारण आहे. वैराग्य बाळगुनी जीवन धन्य बनवूया आणि जीवनाला सन्मार्गामी बनवण्याचा प्रयत्न करूया.
श्रोते हो, आपण ऐकत होता प्राध्यापक डॉक्टर nayankumaraacharya यांचे वैराग्य भावना विषयावरील विचार विचारशलाका या कार्यक्रमातून. हा कार्यक्रम प्रसारित करण्यात आला आकाशवाणी परभणी केंद्राहून.